रवा लाडूचं प्रमाण माहीत असलं की लाडू बिघडत नाही, पण जर प्रमाण चुकलं तर रवा लाडू करणं खूपच कठीण होऊन बसतं. तर आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने रव्याचे लाडू बघतोय, नक्की घरी ट्राय करून बघा. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बाउल आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा घेताना तो बारीकच रवा वापरा, जेणेकरून आपले जे लाडू आहे ते अजिबात बिघडणार नाही आणि चवीला सुद्धा छान होतील. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेवढंच दूध घालायचं आहे. एक वाटी आपण दूध घेतले. दूध घेताना गरम दुधाचा वापर करायचा नाहीये, नाहीतर रवा हा यामध्ये शिजून जाईल आणि आपलं सर्व प्रमाण हे चुकू शकतं. म्हणून थंड दूधच आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे रवा त्यामध्ये व्यवस्थित भिजला जाईल. जर गरम दुधाचा तुम्ही वापर केला तर रवा त्यामध्ये व्यवस्थित भिजत नाही, तो तिथे शिजून जातो आणि मग प्रमाण हे चुकू शकतं. म्हणून अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेतलं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला हे कमीत कमी 10 ते 15 मिनिटांसाठी तसंच ठेवून द्यायचं आहे, कारण रवा भिजायला थोडासा वेळ लागतो. म्हणून यावर झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटे आपण हे ठेवून देऊया. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर त्यासाठी गॅसवर मी पॅन ठेवला आणि आपल्याला त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचे. बेसन पीठ हे आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. कुठलाही पदार्थ बनवताना त्याला थोडासा वेळ द्या, म्हणजे तो छान होतो. जर तुम्ही घाईघाई तो बनवला तर तो बिघडू शकतो आणि त्याची चवसुद्धा बिघडू शकते. तर कमी गॅसवर आपल्याला बेसन पीठ हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे, कारण बेसन पीठ भाजायला थोडासा वेळ लागतो. जर तुम्ही मोठ्या गॅसवर बेसन पीठ भाजलं तर ते फक्त त्याचा कलर चेंज होतो, पण ते खमंग होत नाही. म्हणून गॅस मिडियम करा आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे कमीत कमी 5 ते 6 मिनिटे भाजून घ्यायचं. नंतर गॅस कमी करायचा आणि पुन्हा कमी गॅसवर 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचे. हलकासा कलर त्याचा चेंज व्हायला सुरुवात झाली की आपल्याला काढून घ्यायचे आणि भाजल्यानंतर छान असा त्याचा सुवास यायला सुरुवात होते आणि आपण बेसन पीठ नंतर हे काढून घेणार आहोत. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने rawa ladu आहे, नक्की घरी ट्राय करून बघा. जर तुम्हाला rawa ladu जमत नसतील आणि कमी तुपामध्ये जर तुम्हाला हे बनवायचे असतील तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. तर तुम्ही बघू शकता बेसन पिठाचा कलर हा थोडासा चेंज झाला आहे आणि त्याचा वाससुद्धा मस्त यायला सुरुवात झाली आहे आणि आपण हे आता काढून घेऊया. एक वाटी आपण रवा वापरला, त्यासाठी 2 चमचे बेसन पीठ हे पुरेसं होतं. आणि त्यानंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी सुकं खोबरं वापरलं आहे, जेणेकरून आपण ते भाजल्यानंतर त्याचं जे तेल आहे ते छान रिलीज होतं आणि आपल्याला तुपाचं प्रमाण हे कमी लागतं. तुम्ही इथे ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता, पण ओल्या खोबऱ्याने हे फारसे टिकत नाही, म्हणून सुक्या खोबऱ्याचाच वापर करा. आणि सुकं खोबरं घेताना ते छान बारीक करून घ्यायचे, जाड आपल्याला ठेवायचं नाही. जर जाड किसलं तर मिक्सरमधून ते फिरून घ्या. तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा इथे वापरू शकता, पण त्याला फारशी चव नसते आणि तुपाचं प्रमाण त्यामध्ये बिलकुल नसतं, म्हणजे तेलाचं प्रमाण बिलकुल नसतं. म्हणून आपल्याला इथे आपलं जे सुकं खोबरं असतं त्याचाच वापर करायचा आहे. रव्याचे लाडू म्हटलं की सुकं खोबरं हे त्यामध्ये आलंच आणि सुक्या खोबऱ्यानेच रव्याचे लाडू हे छान होतात, म्हणून सुकं खोबरं घालायला विसरू नका. तर ते आपण मस्त असं परतून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि हे आपण काढून घेऊया. आणि इकडे रवासुद्धा आपला मस्त असा भिजला आहे.
तर तो छान असा मिक्स करून घ्या आणि आपण दुधाचं प्रमाण व्यवस्थित वापरल्यामुळे तुम्ही बघू शकता हे मस्त असा भिजला आहे. आता आपण हा छान असा तुपावर परतून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला त्यामध्ये 1 चमचाभर तूप घालून घ्यायचे. सुरुवातीला आपण एकाच चमच्याचा वापर करणार आहोत आणि नंतर लागला तर तुपाचा वापर करणार आहोत. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला आपण भिजवून घेतलेला रवा घालायचा आहे आणि तो सतत आपल्याला मिक्स करत राहायचा आहे. सुरुवातीला याच्या गुठळ्या होतील आणि नंतर जसा जसा तो भाजला जाईल तसा तसा मस्त तो मोकळा होतो, म्हणून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच आपल्याला हा मिक्स करत राहायचा आहे. जेवढा तुम्हाला सुट्टा करता येईल तेवढा तो रवा सुट्टा करून घ्यायचा. अशा पद्धतीने सतत तुम्हाला हे मिक्स करायचं आहे आणि हे कमीत कमी आपल्याला 5 ते 6 मिनिटभर मोठ्या गॅसवर मिक्स करत राहायचे आणि नंतर गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर आपल्याला पुन्हा हे 3 ते 4 मिनिटे मिक्स करत राहायचे. तर तुम्ही बघू शकता हलकासा कलर लगेचच चेंज व्हायला सुरुवात होते आणि मस्त हे लाडू आपले तयार होतात. सुरुवातीला तुम्हाला गुठळ्या वाटतील की गुठळ्या झाल्या किंवा बिघडलाय, तर काही टेन्शन घेऊ नका, घाबरू नका. हे सतत तुम्हाला मिक्स करत राहायचे, जोपर्यंत हे मोकळं होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे मिक्स करत राहायचे आणि कमीत कमी 5 ते 6 मिनिटांमध्ये हे छान मोकळं होतं, फारसा वेळसुद्धा लागत नाही. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अशा पद्धतीने हे मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तुपाचं प्रमाण जास्त वापरायचं असेल तर तुम्ही यामध्ये तूप अजूनही घालू शकता, पण आपण 2 चमचे तुपामध्ये हे मिक्स करत राहणार आहोत. त्यानंतर पुन्हा त्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तूप घालायचे आणि हे मिक्स करत राहूया. तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा आत्ताचं जे मिश्रण आहे ते बऱ्यापैकी सुट्टं व्हायला सुरुवात झाली आहे आणि अगदी हे 3च मिनिटांमध्ये छान मोकळं झालं आहे आणि पुन्हा आपण 3 ते 4 मिनिटे हे मिक्स करत राहूया. गॅस आता मी मीडियम केला आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. पाकातले लाडू जमत नसतील किंवा रव्याचे लाडू तुम्हाला बांधता येत नसतील, कारण रव्याचे लाडू बांधणं म्हणजे फारच कठीण असतं, ते जर तुम्हाला जमत नसतील तर हे साध्या सोप्या पद्धतीने नक्की घरी ट्राय करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे. जर तुम्ही व्हिडिओ नीट बघितला, पूर्णपणे बघितला तर तुम्हाला कृती ही खूप लवकर लक्षात येईल आणि तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं बऱ्यापैकी हे मोकळं झालं आहे. गॅस आता कमी करायचा आणि कमी गॅसवर आपल्याला हे शिजू द्यायचे, जेणेकरून हे कच्चं लागू नये. तर 2 ते 3 मिनिटे आपण कमी गॅसवर अशाच पद्धतीने हे मिक्स करत राहायचे. जर तुम्हाला वाटलं की चुकूनच याच्यामध्ये गुठळ्या जास्तच राहिल्या तर तुम्ही जाड चाळणीने हे चाळून घ्या आणि नंतर यामध्ये उरलेले जे साहित्य आहे ते यामध्ये घालू शकता. तर फारशी गरज नाही आहे, कारण बऱ्यापैकी गुठळ्या ह्या मोडल्या गेल्या आहेत आणि यानंतर आपण यामध्ये एक एक साहित्य ॲड करणार आहोत. तर कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण भाजलेलं बेसन पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर अगदी थोडंसं भाजलेलं आपण खोबरं घालणार आहोत, सुकं खोबरं घालूया. त्यानंतर वेलची पूड घालायची आहे.
काजू बदामाचे काप तुमच्या आवडीनुसार यामध्ये ॲड करायचे. बेदाणे घालू शकता किंवा चारोळ्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हे आपल्याला हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस आपण कमीच ठेवला आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. थोडंसं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची. पिठी साखर किती घ्यायची तर जेवढा आपण रवा मोजला होता सुरुवातीला 1 वाटी, तेवढाच आपल्याला इथे पिठी साखर वापरायची आहे. पिठी साखर घातल्यानंतर कमी गॅसवर 2 ते 3 मिनिटे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, कारण आपण जेव्हा पिठी साखर घालू मिश्रण गरम आहे तेव्हा याला पाणी सुटायला सुरुवात होईल आणि मिश्रण हे थोडंसं ओलसर होईल. जर तुम्हाला वाटलं की यामध्ये गुठळ्या आहे तर अशा पद्धतीने तुम्ही मोडून घेऊ शकता आणि छान मिश्रण आपल्याला तयार आहे. आता आपण त्यामध्ये पिठी साखर घालूया आणि छान असं हे मिक्स करायचं आहे. तर तुम्ही मिश्रण बघू शकता थोडंसं ओलसर व्हायला सुरुवात झाली आहे आणि असंच ते आपल्याला हवं आहे, म्हणजे आपल्याला तुपाचं प्रमाण हे कमी लागतं. छान असं मिक्स करून घ्या. तर छान मिश्रण आपलं तयार आहे, मस्त ओलसर आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी थोडंसं ते हाताने गरम आहे पण हाताने दाखवते की छान मऊसर असं हे मिश्रण आपलं तयार आहे. हे बघा, छान मऊसर असं ते झालं आहे आणि याचे तुम्ही लगेचच लाडू वळू शकता. पण फार गरम आहे म्हणून हे थोडंसं आपण थंड होऊ देऊया आणि त्यानंतर याचे आपण लाडू वळायला घेऊया. यामध्ये तुम्ही केसरसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा कलर खूप सुंदर येईल. पण कलर घालायची सुद्धा गरज पडत नाही, कारण आपण इथे बेसनपीठ वापरले आणि बेसनपीठाने थोडासा पिवळसर रंग आपल्या लाडवाला येतो आणि अप्रतिम असा तो दिसतो. तर छान असं मिक्स करून घ्या. हलकंसं थंड झालं की याचे आपण छोटे छोटे लाडू तयार करून घेऊया. एवढ्याशा मिश्रणामध्ये आपले 9 लाडू तयार होतात. म्हणजे 2 चमचे तुपामध्ये आपण 9 लाडू केलेत. असे रव्याचे लाडू बनवायचं म्हटलं की तुपाचं प्रमाण खूप लागतं, कारण ते लवकर आपल्याला बांधता येत नाही आणि मग आपल्याला तूप घालावं लागतं. म्हणून 2 चमचे तुपामध्ये आपण रव्याचे लाडू बनवलेत. तुम्ही बघू शकता एका हाताने सुद्धा तुम्ही हे वळू शकता, एवढे साधे सोपे हे लाडू आहे. त्याला आपण गोल गोल आकार देऊया आणि यावर बदामाचे काप लावूया. आता याच पद्धतीने आपण दुसरे लाडूसुद्धा तयार करून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकता मस्त असा हा लाडू आपला तयार आहे. खूप झटपट होतो, ज्यांना लाडू जमतच नाही त्यांच्यासाठी तर अप्रतिम अशी रेसिपी आहे, साधी सोपी रेसिपी आहे. आणि लाडू वळताना तुम्हाला हाताला असं चिकट वाटेल, ते तूप नसून तो पाक आहे, साखरेचा जो पाक आहे तो झाला आहे आणि साखर जी वितळली तो हा पाक आहे, म्हणून कमी तुपामध्ये आपले हे लाडू तयार आहेत. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.